INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेशोत्सवानिमित्त गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भारतीय जनता पक्षाच्या शहर उपाध्यक्ष आतिष पंढरीनाथ पाटील तसेच समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले असून आतिष पंढरीनाथ पाटील तसेच स्वाती अतिष पाटील यांच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाचे विधिवत पूजन तसेच प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. भारतीय जनता पक्ष शहर उपाध्यक्ष आतिष पंढरीनाथ पाटील तसेच समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांनी सर्वांनाच गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्याच मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना गत हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच संपूर्ण जगभरात साजरा होणाऱ्या गणेशोत्सव सण जात पात, धर्म, पंथ, पक्ष यांच्या पलीकडे जात गुण्या गोविंदाने तसेच आनंदमय वातावरणात साजरा करूया असे आवाहन देखील यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष आतिष पंढरीनाथ पाटील तसेच समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांनी समस्त गणेश भक्तांना केले. Bureau report, India Times News.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे, ऋणझुणती नूपुरे, चरणी घाघरिया.
नमस्कार. आपणा सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश उत्सव हा हिंदू संस्कृतीचा महत्त्वाचा सण आहे. या सणाची आतुरता फक्त आपल्यालाच नव्हे तर लहान मुलांपासून सगळ्यांना लागलेली असते. आणि त्याचबरोबर गणेश उत्सवानिमित्ताने आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये बघा लोक एकत्र येत नाही, पण या गणेश उत्सवानिमित्त सर्व लोक एकत्र येतात. अशा म्हणूनच हा सण खूप महत्त्वाचा आहे. गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच माझी देवाचरणी प्रार्थना.